नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की राधाताईला आणाय गेलता लय उड्या मारत, टुरू टुरू घेऊन आला, परत घेऊन आल्यानंतर त्यांना घरी सोडलं आणि परत काय तू
गेलाच नाही तिकडं,
विषय काय त्यांचा घेणाच आणि त्यांच्याकडे काय गेलाच नाही. तर मित्रांनो, तुमचं म्हणणं पण बरोबर आहे, कारण की मला काल इतकं महत्त्वाचं काम होतं ना, त्यामुळं मी काय मला काय वाटलं मी दुपारी एक वाजेपर्यंत येईल महागारी आणि त्यानंतर मग आपल्या राधाताईच्या घरी जावं आणि काय असेल ते फैसला करून टाकावा. तर मित्रांनो, मला काय एक वा एक वाजेपर्यंत काय येणं झालं नाही मला घरी, त्यामुळं काय माझी म्हणजे चुकी झाली.
जायला जमलं नाही त्यांना,
मी त्यांना फोन तरी करून सांगायला पाहिजे होता की राधाताई एक वाजे म्हणजे असं आज काय यायला जमणार नाही मला काय ते, तर ती चुकी झाली माझी. मी त्यांना फोन करायला पाहिजे होता, मी काय फोन केला नाही. तर मित्रांनो, तुमचं पण म्हणणं बरोबर आहे की बाबा तू आणलंय तर आता तू सगळं त्यांचं व्यवस्थित मिटवलं पाहिजे. तर मित्रांनो, मला पण वाटतंय ना बाबा तसं बाबा मिटवाय पाहिजे त्यांचं, आपल्यामुळं आल्यात, आपल्या विश्वास दाखवून आल्यात. तर मित्रांनो, शनिवार गेला, रविवार गेला, आज सोमवार आला. रात्री मित्रांनो मला घरी यायला एक वाजली, माहिती आहे का? एक वाजली सकाळी. मी म्हटलं सकाळी लवकर लव लवकर जावं त्यांच्याकडं, पण जरा थोडा मला उठायला उशीर झाला मित्रांनो. साडे दहा अकरा वाजले असतील मला उठायला. तर आता मी जाणार आहे त्यांच्या घरी आणि काय होतंय काय नाही ते तुम्हाला समजेलच. राधाताईंचा पण व्हिडिओ बघितला तर मलाच मनाला कसं तरी वाटलं की बाबा आपण पण काय करता मित्रांनो, सांगा बरं. ती पण माझं महत्त्वाचं काम होतं ना, इतकं महत्त्वाचं ना, तर ते जर नसतं त्यावेळेस तिथं गेलो तर मग ते काय होत नव्हतं.
होत नव्हतं.
त्यामुळं ना मग लयही झालं असतं ना, जरा थोडंफार माझं पण नुकसान झालं असतं मित्रांनो. तर घ्या तुम्ही पण थोडंफार समजून, राधाताई तुम्ही पण घ्या समजून.
पण आज ना आज काय असेल ते तुमचा विषय म्हणजे मिटवून टाकणार आहे की बाबा जेणेकरून परत तुम्हाला त्रास नको. आणि परत म्हणजे असं यूट्यूब फॅमिलीने पण परत म मला पण नावं ठेवले नाहीत पाहिजे ना की बाबा ह्याच्यामुळे झालं असं आणि वाढीव काय झालं तर. तेव्हा हे त्यांच्या व्हिडिओ खाली पण मी कमेंट बघितल्या काही लोकांच्या, म्हणले बरं का मला गेलता टोरुक टोरुक आणायला ना आता काय झालं.
शनिवार संपला, कधी जाणार आहे ते?
हां हां तर बघू, जाणार आहे मी आता त्यांच्याकडं, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच की बाबा म्हणजे पण आज त्यांचा विषय करून टाकणार आहे मी, म्हणजे सगळं ओकेमध्ये की जेणेकरून बाबा कोणालाच प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. बरोबर का ना?
हम्म.
त्यांनी पण आपल्याला इतका विश्वास दाखवला आहे, तर विश्वासाला तडा जाऊ देणार नाही मी मित्रांनो. पण मी त्यांना माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणे मानले मित्रांनो, शेवटपर्यंत मानले, इतकं लक्षात असू द्या. काही झालं ना तरी पण मी त्यांचे कधी असे साथ सोडणार नाही मित्रांनो, कारण का आपली मला पण बहीण नाही, त्यामुळे मी त्यांना मोठ्या बहिणीप्रमाणे मानलंय बघा. तर बघू काय होतंय काय नाही, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. आणि तुम्ही पण असं गैरसमज करून घ्या ना की की बाबा हे त्याचा व्हिडिओ पडला नाही काय नाही. मित्रांनो असतात प्रत्येकाच्या मागं कामं असतात, माहिती आहे का? काम करत करत हे यूट्यूब पण बघावं लागतं, बरोबर का ना? आता तुम्ही सांगा बरं, नाहीतर असं काय नुसतं बिनकामी असेल मग तसं तर मग काय बिनकामी असतो तर किती पण व्हिडिओ टाकला असतं दिवसातून पाच सहा सात, जेवढं पण टाकाय जमलं असतं ना तेवढं व्हिडिओ टाकला असतं. तर तसं नाही, काम पण करावं लागतं, यूट्यूबला पण वेळ द्यावा लागतो, दोन्ही बघावं लागतंय.
दोन्ही बघावं लागतं.
असं पण नाही बाबा एकच ह्याच्यावर नाही ना जमत तसं. तर म्हणजे असं राधाताई तुम्ही पण गैरसमज करून घेऊ नका, आणि यूट्यूब फॅमिली आपली तुम्ही पण गैरसमज करून घेऊ नका. काल होतं काम, नाहीतर मी कालच त्यांचा विषय करणार होतो, काल काय जमलं नाही मला, त्यामुळे मित्रांनो आज काय असेल ते त्यांचा विषय मिटवून टाकणार आहे मी. तर चला मित्रांनो, समजेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काय होतं आणि काय नाही.